आनंद नगरात धाडसी चोरी, एक तोळे सोने, पंधरा हजार रुपये रोकडसह इतर वस्तू लंपास. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील देवपूर पश्चिम हद्दीत असलेल्या इंदिरा गार्डनजवळ असलेल्या आनंदनगर येथील एकनाथ हाईट्स या इमारतीमधील फ्लॅट नंबर सात येथे राहणाऱ्या विनोद ब्रिजलाल गांगुडे हे आरोग्य कर्मचारी असून यांच्या घरात धाडसी चोरी झाली. विनोद ब्रिजलाल गांगुडे हे आपल्या काही कामानिमित्त कुटुंबासोबत दोन दिवसांसाठी बाहेरगावी गेले असता त्यांच्या घरात चोरट्यांनी कुलूप तोडून घरात शिरकाव करत कपाटातील एक तोळे सोन्याचे दागिने, पंधरा हजार रुपये रोकड, टॅब तसेच बत्तीस इंची L E D T V देखील लंपास केला आहे. याबाबत सदर घटनेची माहिती मिळताच पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक मैनुद्दीन सय्यद व पोलीस पथक, पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सदर चोरटे हे सी सी टी व्हीत कैद झाल्याचे समजते. याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.